अत्यंत जबरदस्त असा सामना इथे बघायला मिळतोय. 8 धावा मैदानाच्या आतमध्ये कंप्लीट केल्यात. वांगदरी गावचे युवा नेते उमेश काका नागवडे हे देखील उपस्थित झालेत. आपलं देखील सहर्ष स्वागत असेल. मॅच देखील महत्वाची. यावेळेचा बॉल आणि इथे बिग विकेट डाऊन. जबरदस्त सेलिब्रेशन. रायगड का टायगर इथे मैदानावरती बाद होतोय. उस्मान पटेलची इथे विकेट मैदानावरती प्राप्त केली आहे. खरं तर गोलंदाज म्हणत असेल, देवाकडे नाकी डोळी छान बायको मागावी आणि देवाने मात्र पदरात कैटरीना कैपच टाकावी, असा क्षण आपल्याला इथे बघायला मिळतो. काय जबरदस्त विकेट इथे प्राप्त केली आहे. उस्मानवरती सर्वांच्या नजरा होत्या आणि खरं तर मला वाटतं या सुखी संसाराला आता कोणाची तरी नजर लागलेली आहे. उस्मान पटेल इथे बाद झालेला आहे. स्मशान शांतता पसरली आता मैदानावरती. क्राऊड देखील शांत झालाय, कारण आता श्रीगोंदाचा संघ इथे थोडासा अडचणीमधून आपण पाहतोय. आज कोहिनूर हिरा काष्टीच्या मैदानावरती खेळतोय. अक्षय नवलेकडून देखील मोठ्या अपेक्षा असतील. सलमान शेख, याही वेळेचा बॉल, अफलातून गोलंदाजी. अक्षय जसा आलाय तसा पुन्हा एकदा डगआउट मध्ये. संघाचा संघ नायक आपण इथे गोलंदाजी ट्रॅक वरती इथे बघतोय. सलमान, सलमान, अप्रतिम गोलंदाजी आणि काय कॅच धरला. एकदा कॅच आवडला असेल तर अमित साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्लोज किपर तिथे स्टँडच्या पाठीमागे आपल्याला अमित तांबेल आपण तिथे बघतोय. जबरदस्त सामना, अतिशय हाय व्होल्टेज सामना इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. इथे पुन्हा एकदा छोटा उस्मान बाद झालाय. त्यानंतर जबाबदारी मोठी आहे. यावेळेस विरुद्ध दिशेला खेळण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये होता. खर तर स्विच हिटचा फटका आपण पहा, अलीकडे सर्रास टेनिस क्रिकेटमध्ये हा फटका खेळला जातो. अनेक खेळाडू आहेत, तुम्ही बघा, अगदी पहिल्या चेंडूपासूनच ते रिव्हर्स अटेम्प्ट करतात आणि इथे तीच दहशत आपल्याला इथे बघायला मिळते. गोलंदाजाने दहशत गाजवली या सामन्यामध्ये. या वेळेचा बॉल याही वेळेस पाठीमागे मार्गस्थ होतोय. फेक येते. तत्पूर्वी एक सिंगल धाव. धावफलकावरती 9 धावा आपल्याला इथे बघायला मिळतात. आतापर्यंत 1.4चा खेळ इथे कंप्लीट. यावेळेचा बॉल विरुद्ध दिशेला खेळण्याचा प्रयत्न होता तिथे. अमोलला आपण तिथे पाहतोय, स्ट्रायकिंग एंडला आहेत अमोल डुबे. इथून पुढे मोठे फटके त्याला मैदानावरती खेळावे लागतील. जबरदस्त अशी मॅच इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळते. याही वेळेस पुन्हा एकदा विरुद्ध दिशेला खेळण्याचा प्रयत्न. भन्नाट वेग, काय गोलंदाजी केली. एकदा सलमान शेखचा प्रतिम षटक इथे. या षटकामध्ये 1 रन खर्च केली आहे आणि महत्वाचे 2 गडी बाद केले.